Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Miraj तालुक्यातील गुंडेवाडी येथील कार्यरत उपक्रमशील शिक्षक काकासाहेब केरबा कदम यांना महाराष्ट्र शासनाचा सांगली जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार 2025 प्राप्त झाला आहे. उपक्रमशील शिक्षक म्हणून त्यांचा लौकिक सर्वत्र पसरला असून मिरज पूर्व भागातील विविध गावामध्ये त्यांचा सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. सलगरे गावात ग्रामपंचायत कार्यालयात आयोजित कार्यक्रमात माजी सरपंच तानाजीराव पाटील यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बोलताना तानाजीराव पाटील म्हणाले की कदम सरांचा आदर्श शिक्षक पुरस्कार हा खऱ्या अर्थाने योग्य त्या व्यक्तीच्या हाती गेला असून त्यांच्या कार्याचा गौरव करण्याचे कार्य शासनाने केले आहे. यावेळी गावातील अनेक मान्यवर उपस्थित होते. सत्काराला प्रतिसाद देताना कदम सर म्हणाले की मला मिरज पूर्व भागातील अनेक गावामध्ये शिक्षक म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि याच कार्याची खरी पोचपावती या पुरस्काराच्या माध्यमातून मला मिळाली असे म्हणणे वावगे ठरणार नाही. कार्यक्रमाच्या शेवटी तानाजीराव पाटील व ग्रामस्थांनी त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
नमस्कार. आज सलगर ग्रामपंचायतीमध्ये काकासाहेब कदम गुरुजी यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आदर्श सांगली जिल्हा पुरस्कार या ठिकाणी मिळाला आणि त्याचा छोटेखानी सत्कार समारंभ ग्रामपंचायतमध्ये संपन्न झाला. त्या सत्कारासाठी या ठिकाणी ते शिंदे गुरुजी, त्याचबरोबर द्राक्ष बागायतदार राजू कदम, सर्वच या ठिकाणी प्रमुख उपस्थितांच्या मध्ये सत्कार सोहळा पार पडला. वास्तविक कदम गुरुजींनी जे गोरगरिबांची शाळा म्हणजे जिल्हा परिषद शाळा असं बघितलं जातं, त्या गोरगरिबांच्या शाळेत म्हणजे जिल्हा परिषद शाळेमध्ये एक चांगलं न्यायदानाचं काम चांगल्या पद्धतीनं पार पडलेलं आहे आणि त्यांचं केलेल्या कामाची पोचपावती म्हणून या ठिकाणी पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा म्हणून या ठिकाणी जिल्ह्यामधल्या सर्वच त्यांच्या हितचिंतकाच्या वतीनं या ठिकाणी सांगली जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार या ठिकाणी मिळाला गेला.
वास्तविक हा पुरस्कार खरोखरच केलेल्या कामाची पोचपावती खऱ्या अर्थानं कदम गुरुजींना मिळालेली आहे असं म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही. या ठिकाणी कदम गुरुजींच्या हातून जे काही चांगलं काम, चांगलं कर्म घडलेलं आहे, या ठिकाणी जे काही पुण्य घडलेलं आहे त्याचाच या ठिकाणी आदर्श शिक्षक पुरस्काराच्या निमित्तानं त्यांना त्या ठिकाणी शाबासकीचे आणि कौतुकाचे थाप मिळालेले आहे. भविष्यकाळामध्ये माझं तर म्हणणं असं आहे की अशाच पद्धतीचं कामकाज या ठिकाणी गुरुजींनी केल्यानंतर महाराष्ट्र शासनाचा आदर्श शिक्षक पुरस्कार त्यांना मिळावा अशी सुद्धा आम्ही सलगरगावच्या ग्रामस्थांच्या वतीनं सलगरगावचं ग्रामदैवत सिद्धेश्वर चरणी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतोय, अपेक्षा व्यक्त करतोय. गुरुजींनी मिरज पूर्व भागामध्ये फार मोठं चांगलं ज्या ज्या शाळेमध्ये त्यांनी काम केलेलं आहे त्या त्या शाळेमध्ये चांगलंच या ठिकाणी काम केलेलं आहे आणि त्याचीच पोचपावती या ठिकाणी या पुरस्काराच्या निमित्तानं मिळालेली आहे असं म्हटलं या ठिकाणी वावगं ठरणार आहे.